जीवा शिवाची बैल जोड, लावी पैजन आपले कुड. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, एक रामाच्या बाणचा रे एक बाणचा. तान्या सर्जाची अनाम जोडी, तान्या सर्जाची अनाम जोडी, कोण हवेत हाकी गोडी माझ्या राजार, कोण हवेत हाकी गोडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, एक रामाच्या बाणचा रे एक बाणचा. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनियेची हो गाडी. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनियेची हो गाडी. सूर्यचंद्राची र जोडी, सूर्यचंद्राची हो जोडी, त्याच्या सर्गाची र माडी, सर्गाची माडी. त्याच्या सर्गाची र माडी, सर्गाची माडी. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, एक रामाच्या बाणचा रे एक बाणचा. जशी शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. जशी शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. पुढ सरसरती ती जोडी, पुढ सरसरती ती जोडी, डाव परपंचाचा मांडे माझ्या राजार, डाव परपंचाचा मांडे माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, एक रामाच्या बाणचा रे एक बाणचा. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, एक रामाच्या बाणचा रे एक बाणचा.